शिवसेनेच्या माजी नगरसेविका नम्रता भोसले यांचा वाढदिवस विविध सामाजिक उपक्रम राबवत साजरा करण्यात आला. समाजसेवेसाठी नेहमीच अग्रसर असणाऱ्या नम्रता भोसले यांचे वाढदिवस म्हटला की अवाजवी खर्च केला जातो, मात्र तसं न करता समाजोपयोगी उपक्रम राबवत वाढदिवस साजरा करण्यात आला. वाढदिवसानिमित्त ठाण्यातील वाहतूक शाखा उपायुक्त कार्यालय येथील वाहतूक पोलीस आणि ट्रॅफिक वॉर्डन यांना हेल्थ केअर किटचं वाटप करण्यात आलं. ऊन, वारा, पाऊस या तिन्ही ऋतूंमध्ये तसंच कोणत्याही परिस्थितीत ट्रॅफिक पोलीस जनतेच्या सेवेसाठी असतात, हाच उद्देश डोळ्यासमोर ठेवून नम्रता भोसले यांनी आरोग्य किटचं वाटप केलं. यावेळेस वाहतूक पोलीस उपायुक्त पंकज शिरसाट, माजी नगरसेवक श्री विकास रेपाळे यांच्यासह अनेक कार्यकर्ते उपस्थित होते. तसंच वाहतूक पोलीस विभागाचे कर्मचारी, शिवसेनेचे पदाधिकारी, महिला आघाडीच्या कार्यकर्त्या, त्याचप्रमाणे कशिश पार्क येथील प्रभाग सफाई कामगारांना यावेळेस हेल्थ केअर किटचं आणि साखरेचं वाटप देखील करण्यात आलं.
परंतु हे जे काही सामाजिक उपक्रम आहेत, जसं आज इथल्या ट्रॅफिक वॉर्डन्स असतील, ट्रॅफिकचे कर्मचारी असतील, यांना एक सुरक्षा किट देणं, त्याचबरोबर आता माझ्या ऑफिसला देखील आता ज्या घरकाम करणाऱ्या महिला आहेत त्यांना हेल्थ किट देणं, त्यांना जीवनावश्यक वस्तूंचं वाटप करणं, असे देखील कार्यक्रम आहेत. या सगळ्या उपक्रमातून मला वाटतं समाजाला काहीतरी देणं आपण लागतो आणि ते देणं देण्याचा प्रयत्न आम्ही वर्षभर तर कार्यक्रमांच्या स्वरूपात करतच असतो, परंतु आज वाढदिवस आहे, काहीतरी एक चांगला संकल्प घेऊन, चांगलं उद्दिष्ट समोर ठेवून हे उपक्रम नम्रता मॅडमच्या माध्यमातून या ठिकाणी राबवले जातात. मी त्यांना त्यांना कायमच शुभेच्छा चिंतित चिंतितो आणि त्यांना वाढदिवसाच्या मनापासून शुभेच्छा देतो.
आपली लोक आहेत जी रस्त्यावर उतरून काम करतात, आपल्याला सुरक्षा देण्याचं काम करतात, तर त्यांच्याकरता आपण हा वाढदिवस समर्पित केला पाहिजे, जेणेकरून या मान्सूनमध्ये त्यांना त्या गोष्टीचा उपयोग होईल. तर मग आम्ही आमच्या पूर्ण महिला आघाडीच्या आमची जी महिला मंडळ आहे त्या सर्वांनी मिळून ठरवलं आपण एक हेल्थ किट देऊ, कारण ही लोक दिवसभर दिवस रात्र उभी असते. तर त्याच्यामध्ये आपण एक आधी क्रॉस पर्स दिलेली आहे, ज्याच्यामध्ये सॅनिटायझर आहे, त्याच्यानंतर डेटॉल आहे, डेटॉल लिक्विड, डेटॉल सोप, त्याच्यानंतर आपण कॅन्डिड बी, ते फर्स्ट एडचं पूर्ण किट, कारण तुम्ही बघितलं असेल की त्या ठिकाणी उभं राहून बरेच वेळेला त्यांचे काही ना काहीतरी छोटे मोठे अपघात पण होत असतात, पण त्यासाठी एक फर्स्ट एडचं पूर्ण किट आपण त्याच्यामध्ये टाकलेलं आहे. अशा सर्व स्वरूपाचं आपण हँड ग्लोव्ज, मास्क, एन नाईन्टीचे, कारण एवढं वाहतुकीमध्ये त्यांना खरंच खूप बरेच आपले वाहतूक कर्मचारी ज्यांना श्वसनाचे विकार होतात, कारण आपलं कर्तव्य बजावत असताना, तर आम्ही त्यांच्यासाठी एक ह्या सगळ्या गोष्टी किट विचार करून ठेवलेल्या आहेत. महिलांच्या किटमध्ये आपण सॅनिटायझर पॅड्स पण दिलेले आहेत आणि अशा पद्धतीने मला असं वाटतं वाहतूक शाखेकरता आपण हा छोटासा कार्यक्रम आयोजित केला होता. तर ह्यावेळेला मला असं वाटलं की आपला वाढदिवस जो मान्सूनच्या तोंडावर असतो, तर आपण कुठे ना कुठेतरी त्यांना हेल्थसाठी मदत करावी, कारण महिलांमध्ये का तुम्ही बघितलं गेलं तर महिलांमध्ये हेल्थ कॉन्शियस नसतो, त्याच्यामुळे आणि मी बघितले त्यांना बऱ्याच गोष्टीचा सामना करायला लागतात. ते आपण जर महिलांचं किट बघितलं तर त्याच्यामध्ये अगदी सॅनिटरी पॅड्स, त्याच्या डेटॉल, त्याच्यानंतर सॅनिटरी परत सॅनिटायझर आहे, त्याच्यानंतर कॅन्डिड बीची पावडर आहे, कारण सतत त्यांना पाण्यात आणि ह्याच्यामध्ये असतात. सफाई कामगारांना पण ते उपयोगाचं आहे. त्याच पद्धतीने ट्रॅफिक पोलिसांना जे काही आपल्याला उपयोगी पडतं आहे ते सगळ्या गोष्टी अगदी एन नाईन्टी मास्कपासून ते हँडग्लोव्सपासून ते क्रॉस पर्स आपण दिलेले आहेत, जेणेकरून त्यांना छोटी पाण्याची बॉटल ठेवून तरी त्यांना काम करता येईल.